करून घेते मी. अशी या भागामध्ये कट करायचे. जास्त कडू नको व्हायला, तर मी असं कट करून घेतलंय. आणि त्याच्यातलं बी मी काही काढणार नाही, कारण कवळं कारले म्हणजे बी काही कडक नाहीये त्याचा अजिबात.
तर बी मी तसंच ठेवणार आहे. तर जास्त कडक वाटलं आपल्याला तरच बी कारल्यातलं बी काढायचे, नाही तर काही गरज नाही काढायची. तर मी त्याच्यातलं बी काही काढून नाही टाकणार.
तर मी त्याच्यात ना मोठालं मीठ भरून घेते. आता कारलं मी अगोदरच धुवून घेतली होती, त्याच्यामुळं परत धुवून काढायची काहीच गरज नाहीये. तर मी मीठ भरलंय, अजिबात कंजूसी केली नाही, मीठ पुरेपूर भरलंय मी. वाटलंच तर नंतर आपण मीठ थोडं कमी वापरायचं वरून टाकायला, पण याच्यात जास्त मीठ भरायचं, कारण याच्यात मिठाने कडूपणा कमी होतो. आता हे राहू दे असंच, मिठाने पाणी पण सुटेल, कडू पाणी पण त्याचं निघून जाईल. आता इथं आपण मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी कांदा भाजायला घालते, कोथिंबीर निवडून घेते आणि खोबरंसुद्धा कापून घेणार आहे. तर भेंड्या आता मी कशा घेतल्यात हे बघा, एकदम मिरची पण घेतल्या 2-3, त्या सगळ्या बाळ भेंड्यात एकदम छोट्या छोट्या घेतल्यात मी, एकदम छोट्या भेंड्या म्हणजे एकदम कळीतली भेंडी आहे ती. आणि त्याचे भजी काढायचे. तर ती मी 15-20 मिनिटापूर्वीच कापून धुवून सुकत घातली होती, का तर ती चिकट असते ना, ती सुकायला सुकणं खूप गरजेचं नाही, तर मग ती चिकट होईल म्हणून पाणी शिरेल. तर मग आता आपण तिला कट करून घेऊया. तर दोन्ही बाजूनी 2 शेंडे कापलेत मी आणि नॉर्मल मिरचीवाणी कट करायचे आणि आतमध्ये कीड आहे का नाहीये ते बघायचे, आणि असंच नॉर्मली मी कट करणार आहे. काय दे काय पडेल मग असं नीट ठेवू ना, जाण्याला
बस.
कुठं बस?
बस.
हं?
बस बस बस.
कुठं बसायचं?
बस.
तिथं बसायचं. चटका बसलो, चटका बसलो, चटका बसलो.
केक केक.
पादे पादे पादे. बस. चल चल, मला काम करू दे, चल.
नाही.
काम करू दे मग ते. चल. काम करू दे, काम करू दे, काम करू दे ना, काम करू दे. चल चल, पप्पा येतील आता जेवायला.
पप्पा.
काही मिरच्यांचं मी आतलं बी काढून टाकलंय, म्हणजे मधले तुकडे आणि देठाकडचे तुकडे यांच्यातलं आतले बी काढून टाकले, म्हणजे ते तिखट नाही लागत. तर कांदा पण भाजलाय, वाटून घेऊ लगेच. आता आपल्याला एक कालवण घालायच्या अगोदर मी हे भजी काढून घेणार आहे आणि भजी काढल्यानंतर मग आपण कालवण घालूया. पण त्या अगोदर मग बेसन पीठ चाळून घेते मी. आता इथं सुक्या खोबऱ्याचा भोट आणि मीठ घेते थोडंसं. आता मीठ तर भरायचंच आहे, त्याच्याबरोबर खोबरं पण मी भरते थोडंसं भेंडीमध्ये, म्हणजे मग जरा टेस्ट छान लागेल. त्याच्याऐवजी शेंगदाण्याचा पूड भरतात, पण मग आहे माझ्या खोबरं, तर मग म्हटलं खोबरंच भरवावं.
Thank you.
जा. दीदीला पण द्या. दिव्या, एवढंच आहे.
आज आमच्या इथं दोन स्पर्धा झाल्या.
हे काय कंप्लीट केले नाही, अर्धा अर्धनच करून आले.
चित्रकलेला मला टाइमच उरला नाही.
इथूनच उभे राहा. या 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 इथं.
अगं, इथंच उभी आहे ना. चल, तुला उचलून देते. किती वाजले?
हम्म? मागकडे ठेव.
माझी बघ मी.
ठेव.
घेतला ते लगेच.
दीदी चु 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 चु.
जायचं आपल्याला खेळायला, खेळायला जायचं. संगीत खुर्ची. आता परत अजून दोन स्पर्धा आहेत, ते आहेत रविवारी आणि त्या दोन स्पर्धा आहेत गोटी चमचा आणि संगीत खुर्ची.
जा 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 जा.
अरे बोलत ना पाहुण्यांसंग. जय हिंद.
तर इथं कारली छानपैकी तेलात परतून घ्यायच्यात जोपर्यंत त्याच्यातलं पाणी संपत नाही, कारण आपण मीठ भरलो होतं अगोदरच आणि त्याला पाणी सुटलेलं आहे आणि ते पाणी पूर्णपणे तेलात आटवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण कोरडी करायची आहेत, म्हणजे मग कारली कडू होणार नाही, त्याची भाजी पण कडू होणार नाही. तर आणि फुल गॅसवर, फुल गॅस आहे माझा, त्याच्यावर मी सतत हलवत राहिले, कारण खाली लागू नये म्हणून. तर तुम्ही जर कमी गॅसवरती भाजत असाल तर चांगले 10 मिनटं भाजून घ्यायच्या. मी 2-3 मिनटासाठी मला घाई झाली म्हणून मी फास्ट गॅसवरती पटापट भाजून घेतली. आणि उरलेल्या तेलातच जास्त तेल टाकायची काही गरज नाही, त्याच्यातच आपले मसाले टाकायचे जे तुम्ही वापरत असाल ते. आता मी मोजकेच मसाले वापरते, म्हणजे मिरची पावडर, हळदी पावडर आणि धना पावडर हे मोजकेच वापरते, कारण ते माझे घरगुती माझे बनवलेले आहेत, म्हणजे मी घरीच बनवलेले आहेत म्हणून ते वापरते आणि त्यांनी टेस्ट पण येते. आता जे बाहेर भेटतात मार्केटमध्ये त्याचा कोणताही मसाला वापरला तर एवढी टेस्ट येत नाही. आणि यावर्षी मी मिक्स मसाला काय बनवला नाही, त्याच्यामुळं हेच वापरते मी. आणि ठीक आहे, छान होतं आहे, त्याच्यानेच टेस्ट पण येते. तर तेवढेच वापरतात. तुम्ही पण जे तुम्ही वापरत असाल तेच टाकायचं. काय चाललंय?
Apati.
काय?
Dek. Apati macet.
आपती मार्केट?
Apa.
Happy बर्थडेचा केक आणायचा आहे मार्केटमधून.
Apati Jai.
मग असं बोल ना, नीट बोल ना. Happy birthday.
Apati cake.
आपती केक नाही, <laughs> happy birthday cake.
Apati
Happy birthday cake.
Cake.
आपती cake वाले.
Cake.
आपती केक आणायचा आहे मला मार्केटमधून. आपती केक आणायचा आहे मार्केटमधून.
हा केक बाबा दीदी खुशी.
दीदीला आणि खुशीला आणायचा का?
दादा.
दादाला आणायचा.
तर चला इथं कारल्याची भाजी छान शिजलेली आहे, रस्सा त्याचा छान झाला आहे. आता आपण टेस्ट करून बघूया थोड्या वेळाने, 5 मिनिट अजून ठेवूया झाकण. तोपर्यंत भजी आपण मी मगाचीच टेस्ट केली, छान होते, पण पाहिजे परत एकदा आपण सॉसबरोबर खाऊ, कारण सॉसबरोबर चटणीबरोबर खूप छान लागत आहे. तुम्ही एकदा तरी ट्राय करा कसं काय लागत आहेत आणि ट्राय केल्यानंतर मला सांगायला नक्कीच विसरू नका. तर मी आता सॉस आहे, चटणी तर काय बनवली नाही, मी जेवणाबरोबर बनवलेत खायला, म्हणून चटणी काय बनवली नाही. तर आता सॉसबरोबर खाऊन बघा, ते खूप छान लागत आहेत एकदम भारी. तर चला टेस्ट करून बघूया. आता भेंडी म्हटलं थोडीफार तर चिकट असणारच आणि कारलं जरी म्हटलं किती आपण साखर टाकली तरी थोडी त्याची स्वतःची चव असणारच. स्वतःची चव जर घालवली तर त्याला कारलं कसं काय म्हणता येईल. तसं भेंडी पण थोडीफार चिकट असणारच, पण एकच नंबर लागतात भजी. तर मी मगाशी पण 2-3 खाल्ली, आता पण 2-3 खाल्ली, तर माझं फार पोटच भरलं, जेवायची मला गरजच राहिली नाही. तर चला आपण ही कारलं पण टेस्ट करून बघूया कसं काय झालंय. मला पण माहीत नाही कडू झालंय का काय, कधी कधी कडू होतं, पण नसेल झालं शक्यतो वास काय कडू येत नाही, वासावरूनच कळतं.
माझ्या हाताला किती वडलं ह्या
कधी कधी कडू भाज्या झाली का कडसर वास येतो, आणि याचा काही वास नाही आला ना, अजिबात कडू झालं नाही वास कारलं.
लाईट वाल्या हाताला, उजव्या याला उजवाच म्हणतात का? उजव्या हाताला किती वडलं माझ्या बा. मी म्हणत होते सोड ईशा सोड. ती मग ते थोडस छातीत लागलं इथं, मग ती लगेच रडायला लागली.
तर एक कारलं आणि 3 भाजी, माझं जेवणच झालं मग किचनमध्ये उभं राहिल्या राहिल्या.
मग माझ्या हात तिथं दुखत असल, कारण हिसकाच होती माझ्या हाताला.
तर तिकडून लगेच माझी मुलगी आली, बाहेर गेलेली, तर ती आली कंप्लेंट घेऊन.
मग माझ्या हाताला
कोणची तिच्या मैत्रिणीची तिची भांडणं झालेली,
तू कशाला तिच्या शेजार जाऊन उभी राहिली?
मी तिला ते नुसते मला चिटकायला येते, मी तिला तिच्याकडून लांब होते तर ती नुसते मला चिटकायला येते.
तर ती सांगत होती. ते सांगता सांगता मी इकडं माझं पोट भरत होते.
विषय कोण?
ती गोरी बुटकी. तुला राग आला का एखाद्या दिवशी लय मारेल तिला बार.
हा हा. त्याच्यामुळे तुला पाठवत नाही मी.
आणि थोडस तिच्या छातीला लागलं, धक्का लागला थोडासा, होतच कधी कधी खेळताना तसं. वाव, तो लगेच रडायला लागले. माझ्या हाताला एवढं हिसका देते, मग त्याचं काय?
तुझ्या संग बोलायच नाही सांगितलं तुला मी.
आणि शायनिंग पण लय मारते.
मारू दे ना, तुला काय करायचं? हं?
आणि एक गोष्ट, ती मी तिला खेळायला बोलवत होती तेव्हा खेळायला नाही आली. मग ती मला खेळायला बोलवते तर मी नाही गेले तिचा बरोबर. ते नको ओढू सोना, माझ्या सोना तसं नाही.
नको लगेच मस्ती करायला.
बोलता बोलता मी अख्खं कारलं आणि अख्खे भजी खाऊन घेतले, म्हणजे जे ताटात घेतले होते ते. आता ऑलरेडी जेवणाचा टाईम होऊन गेला आहे आणि आमचे माणसं काय जेवायला आले नाही, त्याच्यामुळं माझं तर जेवण झालं. त्याच्यामध्ये उभं राहूनच आता मी ठेवते झाकून आणि आम्ही करतो झोपायची तयारी.
इकडंच असं.
आता परत काय आम्हाला जेवायला अजिबात भूक नाही. तर चला, माझी रेसिपी कशी वाटली, माझा ब्लॉग कसा वाटला नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू.